आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मिश्र डाळीचे आणि तांदळांच्या आप्प्यांची रेसिपी. हे आप्पे बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट होतात. ते कसे होतील मी पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. सर्वात आधी मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतला आहे. मी इथे सुरती कोलम घेतला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. अर्धी वाटी मी इथे मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चणा डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी उडीद डाळ घेतली आहे. हे सगळे प्रमाण मी एकाच वाटीने घेतले आहे. आता हे सगळ्या डाळी आपण मिक्स करून घेणार आहोत आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. जसे आपण इडलीचे बॅटर तयार करण्यासाठी डाळ आणि तांदूळ भिजवतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला इथे डाळ आणि तांदूळ 3 ते 4 तास भिजवून घ्यायचे आहे. आता डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतली आहे. आता मी इथे पाणी घालून याला भिजवणार आहे. 3 ते 4 तासामध्ये व्यवस्थित आपलं हे सगळं साहित्य भिजून जाणार आहे. हे बघा, छान 3 ते 4 तासानंतर बघू तुम्ही पाहू शकता डाळ आणि तांदूळ छान असे भिजले आहे. आता आपण याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. सर्वात आधी मी याचं पाणी काढून घेतलं आहे आणि जेवढं मिक्सरमध्ये बसेल तेवढं मी इथे साहित्य टाकणार आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालणार आहे याच्यासाठी. आणि जसं आपण बॅटर बनवतो तसंच बॅटर बनवायचं आहे. इडलीचं बॅटर तयार करतो, हे बघा असं अगदी बनवून तयार आहे आपलं. आता मी हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून याचं फर्मेंटेशन व्यवस्थित होईल. आता हे मी बॅटर रात्रभर फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी मी याचे आप्पे बनवणार आहे. हे बघा, हे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तुम्ही पाहू शकतात आपलं बॅटर किती छान फर्मेंट झालं आहे. तर मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता मी थोडे बॅटर हे एका भांड्यामध्ये काढून घेतले आहे आणि याच्यात आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या टाकू शकता. मी इथे एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा ॲड करते आहे आणि कोथिंबीर ॲड करते बारीक चिरलेली. याला मी आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडं तेल घातलं आहे. यात मी थोडी मोहरी घालणार आहे. तुम्हाला जर मोहरी नसेल घालायची तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकतात आणि फक्त ग्रीसिंग करून घेऊ शकतात भांड्याला. हे बघा, मोहरी तडतडल्यानंतर मी आता याच्यामध्ये एक एक चमचा इथे बॅटर ॲड करते आहे. चमच्याच्या सहाय्याने आपण इथे बॅटर ॲड करणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित बॅटर त्यातच पडेल आणि ओव्हरफ्लो होणार नाही. आप्पे पात्रामध्ये आपलं बॅटर घालून झालं आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवून एक साईडने मी इथे 5 मिनटं तरी होऊ दिलं आहे आणि आता हे एक बाजूने झालं आहे, ती बाजू आता मी उलटून घेणार आहे. हे बघा किती छान रंग आला आहे. दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस रंग येऊ द्यायचा आहे. हे बघा, आपले इथे आप्पे अगदी तयार झाले आहे. किती सुंदर रंग आला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया.
मी इथे नारळाच्या चटणीसोबत सर्व केलं आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे. या नारळाच्या चटणीची रेसिपी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक पाठवते. मी इथे एक आप्पे तुम्हाला तोडून दाखवते की बाहेरून असं छान क्रिस्पी आणि आतून बघा किती सॉफ्ट अशी जाळी पडली आहे. या प्रमाणात जर तुम्ही आप्पे बनवले तर तुमचे आप्पे अगदी नक्कीच छान होतील. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.